चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पशुधन पर्यवेक्षकचे तांत्रिक सेशन बघतोय, झालेले प्रश्न यामध्ये कव्हर करतोय, काही सराव संभाव्य प्रश्न कव्हर करतोय. आज आपलं हे सेशन नंबर 15 आहे. आपला 50 प्रश्न बघायचे आणि बरेचसे नवीन प्रश्न या ठिकाणी मी समाविष्ट केले. आगामी काळात ज्यांना ज्यांना ही परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी हे प्रश्न दिशादर्शक ठरतील. थोडे नवे आहेत, काही जणांना वाटेल अरे हे मी कधी वाचलं नाही, पण बरेचसे मुद्दे यातले विचारले गेलेले आहेत ऑलरेडी. त्यामुळे जे नवीन वाटतंय ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, जे तुम्हाला माहिती आहे ते नाही केलं तरी चालेल. रेड कंधारी ही गायीची जात कोणत्या राज्यामध्ये आढळते असं म्हटलंय? पंजाब, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात. रेड कंधारी बघा, लाल कंधारी असं आपण तिला म्हणतोय आणि उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हा प्रश्न आपल्यासाठी तुलनात्मक सोपा आहे. का? कारण की ही महाराष्ट्रामध्ये आढळणारी जात आहे. आता महाराष्ट्रातही म्हणाल तुम्ही तर नांदेड हा भाग, कंधार तुम्हाला माहिती आहे, नांदेड असेल, परभणी असेल किंवा याच्या आजूबाजूचे जे काही थोडेसे जिल्हे आहेत त्या ठिकाणी मुख्यत्वे ही जात आपल्याला दिसते. पुढे गीर. आता गीर गाय, मला वाटतं हा प्रश्न ऑलरेडी आलाय, रिपीट होतोय आणि हा कोणाचा चुकणार नाही. गीर गाय म्हटलं की गुजरात आपल्याला लक्षात ठेवायचंय. आणि पुढे जातो, नागपुरी ही म्हैस कुठल्या राज्यातील आहे? नावातच नागपुरी आहे. जसं उस्मानाबादी शिळी आपण म्हणतो तसं नागपुरी म्हैस आपण म्हणतो. ओके, आणि ती महाराष्ट्रातली आहे, माहीत असावं. पुनगनूर ही लहान आकाराची गाय जी आहे ती कोठे आढळते बघा? पुनगनूर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र, बिहार. गायीची जात आहे, आकार लहान आहे, आढळ कुठे तुम्हाला विचारलंय. आणि ही आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आढळणारी गायीची जात आहे. पुढे भादवरी म्हणतोय आपण तिला, म्हैस, हिची विशेषता काय आहे? भादवरी जातीची म्हैस आहे, जास्त दुधातील फॅट हिचं असतं किंवा जास्त मांस ही देते, जास्त वेग आहे हिला, की लोकरीसाठी प्रसिद्ध आहे भादवरी. आता म्हैस म्हटल्यावर मुख्यत्वे काय? 5 नंबरचा प्रश्न बघा, लोकर किंवा मांस किंवा वेग त्यासाठी नाही, दुधातलं फॅट जे आहे ना त्यासाठी ही या ठिकाणी प्रसिद्ध आहे. मुरा, म्हशीचं दूध फॅट किती टक्के असतं? मुरा तुम्ही ऐकलेली वारंवार. मुरा म्हटलं की राज्य कोणतं आठवतं तुम्हाला, मला सांगता आलं पाहिजे. मुरा फॅट किती आहे? 4, 5, 7, 8.
किती टक्के फॅट? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 7% एवढं फॅट या मुरा म्हशीच्या दुधामध्ये आपल्याला दिसतंय. जर्सी, जर्सी गाय माहिती आहे, बघितलंय? या गायीची ओळख ही कोणत्या रंगावरून? लालसर असतात, पांढरा असतो रंग, तपकिरी असतो, काळा असतो. जर्सी गाय बघितले गावाकडे? आपल्याकडे बहुतेक ठिकाणी असतात या जर्सी गायी, म्हणजे मराठवाड्यात तरी बऱ्यापैकी त्या आहेत, पश्चिम महाराष्ट्रातही बऱ्यापैकी आहेत. जर्सी गाय म्हटलं की कसा कलर? काळा तर नाही आणि पांढराही नाही, हे दोन तर कट करा. काही म्हणतील लालसर, काही म्हणतील तपकिरी. तपकिरी कलरची मुख्यत्वे जर्सी गाय असते. कोणत्या? तपकिरी कलरची. पुढे ब्राऊन स्विस ही जात कोठे उत्पन्न झाली? बघा, brown Swiss, Switzerland, Denmark, Netherland, Germany. Brown Swiss कुठली जात आहे? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ब्राऊन स्विस, आता या स्विसमध्ये उत्तर आहे ना स्वित्झर्लंड. Okay, brown Swiss. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न. तत्पूर्वी तुम्हाला जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बरेच जण विचारतात बॅच चालू आहे का, प्रवेश चालू आहेत का, तर येस आहेत. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. बॅच घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची, नोट्स तुम्हाला भेटून जातील. पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच आहे. तांत्रिक घटक कव्हर करतोय, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK cover करतोय. आणि लाईव्ह सेशन रात्री 7:30 आणि 10 वाजताचे जे लाईव्ह आहेत ते लाईव्ह तुम्हाला डेली अटेंड करायचे, नॉन टेक्निकलचे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GKचे. आणि तांत्रिक मी रेकॉर्ड करून तुमच्या बॅचमध्ये टाकतोय. सगळ्या टॉपिकवरचे टाकले, अजून काही टॉपिक्स बाकी आहे, मी त्याच्यावरची सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणार आहे Abhyas Katta ऍप्लिकेशनवर. बघा पुढे आपण जातोय. इंडिजिनियस कॅटल म्हणजे काय? बघा, इंडिजिनियस कॅटल कशाला म्हणतोय आम्ही? परदेशी गाय जातीला, स्थानिक जातीला, संकर जातीला, ओढाई जातीला, इंडिजिनियस कॅटल. थोडेसे इंग्लिशमधले वर्ड्स आहेत, मुद्दाम घेतोय कारण जसे परीक्षेला तसेच विचारले गेले. जी इंडिजिनियस म्हणजे काय, जी स्थानिक आहे, जी प्रॉपरची मूळ त्या ठिकाणी आहे, ती मूळची आपण म्हणतो ना की बाबा हा वंश इथलचा आहे, या म्हणजे भारतामध्येच असलेला किंवा दुसऱ्या एका देशात, त्या त्या देशातलंच. क्रॉस ब्रीड आम्ही कशाला म्हणतो, ही कन्सेप्ट आपली झाली ऑलरेडी. क्रॉस ब्रीड, दोन जातींचा संकर, फक्त परदेशी जाती, फक्त स्थानिक जात, फक्त दुधाळ जात, क्रॉस ब्रीड कशाला म्हणणार? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्रॉस ब्रीड, हायब्रिड वेगळं, क्रॉस ब्रीड म्हणजे दोन जाती ज्या आहेत त्यांचा संकर आम्ही करतोय. लाईव्ह स्टॉक सेन्सस आपण म्हणतोय, पशु गणना म्हणतोय. भारतात किती वर्षांनी घेतली जाते? 5, 10, 7, 12. पशुधन गणना. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पशुधन गणना दर 10 वर्षांनी भारतामध्ये केली जाते. किती? 10 वर्षांनी भारतामध्ये ही केली जाते. पुढे आपण जातोय, भारतातील पहिली पशुगणना कधी झाली? बघा, भारतातील पहिली पशुगणना 1919, 28, 36, 47 कधीची आहे? पहिल्यांदा मोजले पशुधन भारतामध्ये. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते 1919 मध्ये पहिल्यांदा घडलं. आर्टिफिशियल इन्सेमिनेशन सर्वाधिक कोणत्या प्राण्यामध्ये वापरले जातं? आपण आपलं AI म्हणतो याला. हे इकडचं पशुधन पर्यवेक्षकच्या परीक्षेतलं AI वेगळं आहे. गाय, म्हैस, कोंबड्या, मेंढी, डुक्कर. आर्टिफिशियल इन्सेमिनेशन बघा, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन हा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुख्यत्वे गायीमध्ये आणि म्हशीमध्ये हे जास्त वापरल्या जातं, लक्षात ठेवा. पुढे जेस्टेशन पिरियड गायीमध्ये किती दिवसांचा असतो? जेस्टेशन पिरियड म्हटलेला आहे. 250, 280, 300, 310 चुकणार नाही, कोणीच नाही चुकलं पाहिजे. किती दिवसाचा असतो? 280 दिवसाचा असतो गायीमधला. आता म्हशीमधला मग किती असतो तो? त्याला गर्भधारणेचा कालावधी असंही आपण म्हणतो. 280, 300, 310, 320 म्हशीचा गर्भधारणेचा कालावधी. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि 310 दिवसाचा तो असतो. किती? 310 दिवसाचा तो असतो. आता बकरीचा गर्भधारणेचा कालावधी 145 ते 150 दिवस, 100 दिवस, 180 दिवस, 200 दिवस. बघा बरं, बकरीचा गर्भधारणेचा कालावधी तुम्हाला विचारलेला आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात काय? बकरी म्हटलं की 145 ते 150 दिवस. बघा, बकरी संदर्भात या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे जातोय मी, पुढचा मुद्दा तुमच्या समोर या ठिकाणी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेंढीचा गर्भधारणेचा कालावधी किती? सगळं आता पाठच करून घ्या, कसाही प्रश्न येऊ द्या, जोड्या लावा येऊ द्या, रिकाम्या जागा येऊ द्या. मेंढी म्हटलं की काय? 145 ते 150, 200, 100, 300. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेंढीचा सुद्धा बकरीप्रमाणेच आहे, ते 145 ते 150. आणि डुकराचा विचारलाय तुम्हाला 114, 150, 200, 300. डुकराचा गर्भधारणेचा कालावधी विचारलाय. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डुक्कर 114 दिवसाचा किती? डुकराचा गर्भधारणेचा कालावधी. आता घोड्याबाबत जर विचारलं 280, 330 ते 40, 200, 150 दिवस घोड्याची गर्भधारणा. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि 330 ते 340 दिवसाचा म्हणजे जास्त कालावधी घोड्यासाठी लागतो. एक तुलना करत चला, लक्षात राहायला सोपं जाईल. कुक्कुट पक्ष्यांची अंडी उबवायची आहे, त्याचा कालावधी किती लागतो? 14 दिवस, 21 दिवस, 28 दिवस, 35 दिवस. म्हणजे आता आपण कोंबडीपर्यंत आलो.
अंडी उबवणं असं म्हटलं जातं या ठिकाणी. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. किती? 21 दिवसाचा कालावधी या ठिकाणी असतो. बघा, खूप सारं नॉलेज तुम्हाला या ठिकाणी भेटतंय. जास्त प्रश्न मी घेतोय. आता याचं तुम्ही म्हणाल फार स्पष्टीकरण करण्याची गरज इथे मी करत नाही, कारण याच्यावरचे बेसिक लेक्चर्स मी घेतलेले आहे आणि अजून काही टाकतोय, त्याच्यामुळे तिथे ते बघत चला. डीप लिटर सिस्टीम कोणासाठी वापरले जाते? डीप लिटर सिस्टीम कोंबड्या, गाई, म्हशी, बकरी. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. डीप लिटर सिस्टीम कोंबड्या साठी वापरली जाते. बॅटरी केज सिस्टीम कुणासाठी वापरली जाते? अंडी देणाऱ्या कोंबड्या, बकरी, डुक्कर, गाई. बॅटरी केज सिस्टीम. बघा, बरेचशा नवीन संकल्पना, बरेचशे नवीन कन्सेप्ट, बरेचसे नवीन शब्द तुम्हाला या ठिकाणी माहीत होत आहेत. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि अंडी देणाऱ्या ज्या कोंबड्या असतात त्यांच्यासाठी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, 2026 हे नोकऱ्यांचं वर्ष आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. पशुधन पर्यवेक्षकची मोठी जाहिरात या ठिकाणी येऊ शकते 2025च्या शेवटी किंवा 26 मध्ये, पण तुमचं तांत्रिक चांगलं झालेलं असलं पाहिजे. हे तर मग तुम्ही धर्मादाय आयुक्ताची परीक्षा देत राहा, भूकर मापकची द्या, टायपिंग झालं असेल तर तलाठी भरती असणार आहे, ग्रामसेवक भरती असणार आहे. ग्रामसेवक भरती आणि हे दोघांचं तर तुम्हाला टेक्निकलचं बरंचसं साम्य असतं, बरेच टॉपिक टेक्निकलचे तांत्रिकचे समान आहे, त्याच्यामुळे याचा फायदा तिकडेही होतो. ब्रॉयलर हे पक्षी जे असतात ते कोणत्या उद्देशाने पाळले जातात? मांस, अंडी, लोकर, दूध. बघा 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ब्रॉयलर म्हटलं की काय? मांस, मांसासाठीची ब्रॉयलर. लेअर पक्षी कशासाठी? बघा अंडी, मांस, लोकरी, केचका. बघा ब्रॉयलर आणि लेअर तुम्हाला हे बऱ्याच वेळेस विचारलं गेलंय. ब्रॉयलर मांसासाठी असतं, तर लेअर हे अंड्यांच्या उत्पादनासाठी त्या कोंबड्या ज्या असतात त्यांच्यासाठी आपण लेअर असं म्हणत असतो. त्या दोन गोष्टी आम्हाला माहीत असल्या पाहिजे. पुढे कॅन्डलिंग कोणत्या उद्देशासाठी वापरलं जातं? कॅन्डलिंग काय हो? कॅन्डलिंग म्हणजे काय किती जणांना माहिती आहे? अंडी तपासायचंय, दूध तपासायचंय, चारा तपासायचा आहे, रक्त तपासायचं आहे. कॅन्डलिंग म्हणजे अंड्यांची तपासणी. अंड्यांच्या तपासणीसाठी कॅन्डलिंग हा शब्द वापरला जातो. डीबिकिंग कोणत्या प्राण्यांमध्ये करतात? कोंबड्या, बकरी, गाय, म्हैस. डीबिकिंग बघा बरं, डीबिकिंग कोंबड्यांसंदर्भातली ही प्रोसेस आहे. कशा संदर्भात? कोंबड्यांसंदर्भातली प्रोसेस आहे. व्हॅक्सिनेशन अगेन्स्ट राणीखेत डिसीज कधी दिलं जातं? चला, राणीखेत नावाचा रोग आहे, त्याच्या प्रतिबंधासाठी जे लसीकरण केलं जातं ते कधी केलं जातं? बघा राणीखेत डिसीजच्या प्रतिबंधासाठीचं लसीकरण 7 ते 10 दिवस वय असेल, 1 महिन्याचं वय असेल, 3 महिन्याचं वय असेल, 6 महिन्याचं वय असेल.
27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि 7 ते 10 दिवस जे का तेवढ्या कमी वयामध्ये ते केले जातं वॅक्सिनेशन. FMD माहिती आहे आपल्याला, हा जो डिसीज आहे FMD, foot and mouth, foot in milk, feed and milk deficiency, fat metabolism disorder. एकतर हा डिसीज आहे. तुमचे हे दोन कट करा. हा फूट आणि माउथ, पाय आणि तोंड याच्या संदर्भातला हा रोग आहे FMD. आणि हा प्रश्न आलाय, तुम्ही जुने पेपर्स काढून बघा, मी जुने पेपरही घेतलेले आहे तुम्हाला बॅचमध्ये, ते बघा आधीचे लेक्चर्स, फायदा होईल. HS बघा, होमोरॅजिक सेप्टिसेमिया ही लस आहे गायींना कोणत्या ऋतूत दिली जाते? बघा आता लसींचं मुख्य काम कधी पडतं माहिती आहे का? एक बेसिक तुम्हाला एक हे सांगतो, जनरल नियम लक्षात ठेवायचा. मुख्यत्वे जास्त आजार वगैरे जे असतात ना ते पावसाळ्यामध्ये जास्त येतात, कारण पाऊस आहे त्यामुळे ते डासांची संख्या असेल किंवा इतर वेगवेगळ्या व्हायरल वाढतात त्या ठिकाणी, त्याच्यामुळे तो एक मुद्दा लक्षात ठेवायचा. HS ही लस जी आहे ती पावसाळ्यापूर्वी देणार आम्ही का हिवाळ्यात देणार की उन्हाळ्यात देणार की वर्षभर देणार? पावसाळ्याच्या आधी ही लस दिली जाते हे लक्षात ठेवा, HS. Okay, पुढे ब्लॅक क्वार्टर डिसीज हा कोणत्या जीवाणूमुळे होतोय बघा, Clostridium chauvoei coli, Pasteurella, Salmonella. Black quarter disease, आम्हाला क्वार्टर माहित असते, इथे ब्लॅक आहे आणि हा मग कोणत्या जीवाणूमुळे होणारा रोग आहे असं तुम्हाला विचारलंय. आणि तो क्लोस्ट्रीडियम चाओई हा जो जीवाणू आहे त्या जीवाणूमुळे होतो. तुम्हाला जे माहीत नाहीये ते तुम्ही नोट डाऊन करत चालू शकता, तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके, मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अँथ्रॅक्स हा जीवाणू हा कोणत्या जीवाणूमुळे होणारा रोग आहे? अँथ्रॅक्स म्हणतो आपण त्याला, anthrax, Bacillus anthracis, Clostridium, Brucella, Salmonella. चला, हे साल्मोनेला कशासाठी तुम्हाला माहिती आहे का? साल्मोनेला टायफी म्हणतो बघा आपण, आपलं विज्ञान जे आहे ना बेसिक, त्याच्यात तुम्ही ते सामान्य विज्ञानात बघितलेलं असतं. हे आपल्याकडे जे टायफॉइड म्हणतो ना आपण, त्यासाठी हा साल्मोनेला कारणीभूत आहे. ओके, आता इथे अँथ्रॅक्स जो आहे ना हा बॅसिलस अँथ्रासिस या जीवाणूमुळे होणारा हा आजार आहे, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न, ब्रुसेलोसिस हा रोग कशावर परिणाम करतोय बघा. ब्रुसेलोसिस रोग लक्षात ठेवा, ब्रुसेलोसिस आहे प्रजनन प्रणाली असेल, पचन प्रणाली असेल, श्वसन, हृदय, ब्रुसेलोसिस.
हा जो रोग आहे हा प्रजनन प्रणाली जी आहे त्यावर इफेक्ट करणारा हा रोग आहे. मॅस्टिसिस म्हणजे काय? मॅस्टिसिस नवीन नवीन शब्द आपल्याला या ठिकाणी माहीत होत आहेत, नवीन रोग आपल्याला या ठिकाणी माहीत होत आहेत. मॅस्टिसिस हा शब्द प्रयोग कशासाठी वापरला जातो? स्तनांची जळजळ, गर्भपात, वंध्यत्व, ताप. मॅस्टिसिस असं म्हटलंय, TI आहे ती स्पेलिंग. जे स्तन आहेत जनावरांचे, गाईचं असेल म्हशीचं असेल, त्याची जळजळ होणं, त्यासाठी हा शब्द प्रयोग वापरला जातो. मिल्क फेवर कशाच्या कमतरतेमुळे होतोय बघा, हा मिल्क फेवर, मिल्क फेवर काय? कॅल्शियमची कमी, फॉस्फरसची कमी, प्रथिनची कमी, जीवनसत्वाची कमी, कशाची कमतरता आहे त्यामुळे होणारा हा रोग आहे. कॅल्शियमच्या कमीमुळे मिल्क फेवर होतोय. केटोसिस कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे होतो आहे? ग्लुकोज, चरबी, प्रथिन, कॅल्शियम. केटोसिस 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केटोसिस हे ग्लुकोजच्या कमतरतेमुळे होणारा हा रोग आहे. रँडर पेस्ट रोगाला अजून एका नावाने ओळखलं जातं. रँडर पेस्ट हा रोग आहे, त्याला अजून कोणतं नाव आहे बघा बरं, लिहून घ्या. Rinderpest, cattle plague, cowpox, mad cow disease, PPR, cowpox. Pox म्हटलं की तुम्हाला कांजणे आठवतात का? आपण जे माणसामध्ये कांजण्या नावाचा आजार होतो त्याला आम्ही काय म्हणतो? असा शब्द आहे ना काहीतरी, काय सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता या ठिकाणी रँडर पेस्टलाच आम्ही कॅटल प्लेग असं सुद्धा म्हणतो, मॅड काऊ डिसीज. त्याचं वैज्ञानिक नाव काय आहे? तुम्ही असं म्हणाल की अरे काऊ वेडी झाली, गाय वेडी म्हणे असं म्हणणार, पण याला आम्ही काय म्हणतो? Bovine spongiform encephalopathy, foot and mouth disease, cattle plague, black quarter, mad cow disease असं जनरल म्हणतो आम्ही. पण त्याचं सायंटिफिक नाव जे आहे बोवाइन स्पॉन्जिफॉर्म एन्सेफॅलोपॅथी असं त्याचं सायंटिफिक नाव आहे, वैज्ञानिक नाव आहे, लक्षात ठेवा. पुढे ब्ल्यू टंग डिसीज बघा, जीभ जी आहे ना ती ब्ल्यू दिसते. आता तुम्हाला जीभेवरून लक्षात येईल की आपलं सुद्धा डॉक्टरकडे आपण चेकिंगला जातो तेव्हा ती जीभ दाखवायला लावतात. जीभ तुमची किती म्हणजे कशी दिसते, त्या जीभेच्या रंगावरून सुद्धा आपली तब्येत बिघडली आहे किंवा कसं आहे त्याचा अंदाज डॉक्टरांना येत असतो. तसंच इकडे जनावरांमध्ये सुद्धा एक जनावर आहे ज्याची जीभ जर निळी झाली तर काहीतरी आजार आहे असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. मग ती कोणामध्ये? मेंढी, बकरी, गाय, म्हैस. तर हा ब्ल्यू टंग डिसीज हा मेंढीमध्ये होणारा एक डिसीज आहे, लक्षात ठेवावा लागेल.
PPR हा रोग कोणत्या प्राण्यामध्ये जास्त आढळतो? बघा PPR पेस्टेस पेटिस रिम्युनंट्स असं म्हटलंय त्याला. बघा बरं का, कशामध्ये आढळणार आहे? बकरी आणि मेंढीमध्ये, गाय आणि म्हैसमध्ये, डुक्कर आणि घोडामध्ये. PPR आपला RRR माहित असतं, इथे PPR आहे. कोणामध्ये होणारा हा रोग आहे? तर बकरी आणि मेंढीमध्ये हा PPR आजार आढळतो, हे लक्षात घ्या. पुढे स्वाईन फीवर, स्वाईन फ्लू ऐकलाय आम्ही, स्वाईन फीवर आहे डुक्कर, बकरी, गाय, म्हैस. आता स्वाईन म्हणजे काय? डुक्कर, संपला ना विषय. तो डुकरातच होणार, पण तो स्वाईन फ्लू वगैरे तो माणसात होतो, हे लक्षात ठेवा. फीवर प्रॉपर डुकरात येतो, पण स्वाईन फ्लू माणसात होतो. पुढे गुम्ब्रो डिसीज, बघा बरं का, कोंबड्या, बकरी, गाय, म्हैस, गुम्ब्रो डिसीज तुम्ही कधीतरी ऐकत असाल, याच्यामध्ये न्यूजला वगैरे येतं बघा गुम्ब्रो डिसीज, जास्त नाही पण कधीतरी, आणि तो कोंबड्यांमध्ये होणारा आजार आहे. एग ड्रॉप सिंड्रोम कोणत्या प्राण्यामध्ये? बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता अंड्याचा विषय म्हटल्यावर कोंबड्या येईल, गाय येईल, म्हैस येईल की बकरी येईल. काही गोष्टी आपल्या तसेही थोडेसे आपल्याला द्यावे लागतात. कोंबड्या संदर्भातलाच तो असणार आहे. न्यू कासल डिसीज कोंबड्यामध्ये अजून काय म्हणून ओळखला जातो? हा आणि हा आहे ना, हा विचारला गेला. न्यू कासल डिसीज जो आहे कोंबड्यामध्ये कोणत्या नावाने ओळखला जातो? त्याचं नाव न्यू कासल डिसीज असंही आहे. त्याला राणीखेत म्हणायचं, गुंबोरो म्हणायचं, मॅरेक्स म्हणायचं, फॉल पॅक्स म्हणा, पॉक्स म्हणायचं. काय? न्यू कासल डिसीज, राणीखेत हा जो कोंबड्यामधला आजार आहे त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो. फॉल पॉक्स याचा प्रसार कशामुळे होतोय? डासामुळे, माशीमुळे, पाण्यामुळे, गवतामुळे. फॉल पॉक्स बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे. आणि डास याचा प्रसार करण्यास कारणीभूत आहे. पुढे इक्टो पॅरासाइट कोणत्या प्रकारचे असतात? इक्टो पॅरासाइट, आणि मग इक्टो पॅरासाइट म्हणजे काय ते तुम्हाला विचारलंय. हे एंडो पॅरासाइट म्हटलंय, वरती इक्टो पॅरासाइट म्हटलं, दोन्ही गोष्टी वेगळ्या, इक्टो आणि एंडो. बघा आता इक्टो पॅरासाइट जे आहे कोणत्या प्रकारचे असतात म्हटलंय, इक्टो म्हटलंय शरीराच्या बाहेरील परजीवी, शरीराच्या आतील, रक्तातील, पचन संस्थेतील, इक्टो आणि एंडो. 45 नंबरचा प्रश्न आहे. इक्टो म्हणजे शरीराच्या बाहेरचे आणि एंडो म्हणजे शरीराच्या आतील, बस संपला विषय. इक्टो आणि एंडो, एंडो आत आहे आणि इक्टो बाहेर आहे. परजीवी आहेत, काय आहेत? परजीवी आहेत. टिक्स प्राण्याच्या शरीरातून काय शोषतात? बघा टिक्स बद्दल या ठिकाणी विचारलं, कशाचं शोषण करतायत? रक्ताचं, दुधाचं, पाण्याचं, चरबीचं. टिक्स प्राण्याच्या शरीरामधून आता सगळ्यात शोषून घ्यायला काय सोपं आहे, रक्ताचे ना. काय डिवॉर्मिंग म्हणजे काय? कृमी घालवायची, लसीकरण करायचं, शिंग काढायचे, लोकरी काढायची, डिवॉर्मिंग.
डी वॉर्मिंग म्हणजे कृमी घालवणे. काय? कृमी घालवण्याला डी वॉर्म, वॉर्म म्हणजे कृमी, वॉर्म, मग त्याचा डी दिलं आणि केला कार्यक्रम. कोलोस्ट्रम कराय वासराला किती तासात द्यावे? बघा कोलोस्ट्रम आहे जन्मानंतर लगेच द्यायचं 2 तासामध्ये, 12 तासात द्यायचं, 24 तासात द्यायचं, 48. कोलोस्ट्रम बद्दल बोलत होते, जन्मानंतर लगेच 2 तासात त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि कोलोस्ट्रम मध्ये मुख्यत्वे काय असतं हो? प्रतिपिंड असतात, लॅक्टोज असतात, फॅट असतं, प्रथिन असतं, जे की वासराला आपण देतोय पहिल्या 2 तासामध्ये. कोलोस्ट्रम मध्ये असतं प्रतिपिंडे. काय प्रतिपिंडे असतात कोलोस्ट्रोम मध्ये, आपल्याला माहित असली पाहिजेत. ओके, पशुधन पर्यवेक्षकची बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि आपण तयारी करतोय. ते PDF मी तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनला तुमच्या बॅचमध्ये देतोय, जॉईन होऊन जा. तुम्ही म्हणाल याच्या आधीचं काय, कधी सुरू झाले ते विचारायचंच नाही. तुम्ही जॉईन व्हाल तिथून पुढे तुमचा कालावधी सुरू होईल. काय असेल तो बॅचचा तिथे 3 महिने 5 महिने तो बघा, त्याच्यानुसार फीस असेल. ऑफ 100 हा कुपन कोड सध्या ऍक्टिव्ह आहे, ऑफ 100, तुम्ही तो अप्लाय करू शकता. तुम्हाला तिथे दिसेलच तो, त्याला फक्त अप्लाय म्हणा, बस ती फीस कमी होऊन जाईल. आणखी याच्या आधीचे लेक्चर जवळपास 1000+ लेक्चर तुम्हाला बॅचमध्ये ऍड भेटतील, ते तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येईल. आणि जे लाईव्ह सेशन संध्याकाळच्या वेळेस घेतोय आपण तेही जॉईन करता येईल. ओके, चला या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.